नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. काही अटीतटीचे मतदारसंघ, ज्या मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा ते म्हणजे बारामती. बारामती मतदारसंघामधून सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार खऱ्या अर्थानं उभा होत्या, परंतु एक अंदाज जो आला त्या अंदाजानुसार सुप्रिया सुळे सात पॉईंट एक लाखापेक्षा जास्त मतदान घेऊ शकतात, तर सुनेत्रा पवार यांना पाच पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त मतदान मिळू शकतं. मात्र बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंचा विजय होणार असल्याचं खऱ्या अर्थानं भाकीत व्यक्त केलं जात आहे. त्याच्यानंतर महत्वाचा मतदारसंघ ज्याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले, उस्मानाबाद मतदारसंघ अर्थात धाराशिव. ओमराजे निंबाळकर सात लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन त्या ठिकाणी विजय होणार असल्याचा अहवाल समोर येतो आहे आणि हा एक अंदाज आहे. अर्चना पाटील चार लाखापेक्षा जास्त मतदान घेऊ शकतात, मात्र उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकरांचा विजय होऊ शकतो. त्याच्यानंतर महत्वाचं ते म्हणजे लातूर मतदारसंघ, डॉक्टर शिवाजी काळगे खऱ्या अर्थानं विजयाच्या लीडवर पाहायला मिळतात. आलेल्या सर्वेनुसार, ओपिनियन पोलनुसार सहा पॉईंट चार लाखापेक्षा मतदान त्यांना जास्त मिळू शकतं, तर सुधाकर शिनगारे पाच पॉईंट दोन लाखा एवढं मतदान त्यांना मिळू शकतं. मात्र लातूर मतदारसंघातून शिवाजी काळगे यांचा विजय होणार असल्याचं समोर येत आहे. त्यानंतरचा एक अटीतटीचा मतदारसंघ ते म्हणजे जालना मतदारसंघ आणि त्या ठिकाणी डॉक्टर कल्याण काळे पाच पॉईंट चार लाखापेक्षा जास्त मतं घेऊ शकतात असा ओपिनियन पोल सांगतो आहे. मात्र बीजेपीचे रावसाहेब दानवे पाच पॉईंट दोन लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं आणि जालन्यातनं कल्याण काळे यांचा विजय होणार असल्याचं अंदाज व्यक्त केला जातोय. त्याच्यानंतर महत्वाचं ते म्हणजे औरंगाबाद संभाजीनगर मतदारसंघातून चंद्रकांत खैरे पाच लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन विजयी होतील, तर इम्तियाज जलील तीन पॉईंट दोन लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मतदारसंघाचा हा कौल अशा पद्धतीने सांगितला जातोय. आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे अटीतटीचा जातीपातीवरती आलेला मतदारसंघ बीड जिल्ह्यातला खऱ्या अर्थानं कौल काय सांगतोय, तर त्या ठिकाणचा अंदाज आणि आलेली जे काही ओपिनियन पोल आहेत तर ते इशारा करतायत बजरंग सोनवणे यांचा विजय होणार असल्याचं त्या ठिकाणी पक्का आहे. सात पॉईंट एक लाखापेक्षा जास्त मतदान त्यांना मिळू शकतं आणि बजरंग सोनवणे बीड जिल्ह्यातून विजयी होऊ शकतात. त्याच्या विरुद्ध बीजेपीच्या pankaja munde पाच पॉईंट चार लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं, मात्र पराभव त्यांना स्वीकारावा लागणार आहे. हे होते काही महत्वाचे मतदारसंघ ज्याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. अटीतटीचे हे मतदारसंघ आहेत. तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.